सर्व शेतकरी, इथले लोकप्रतिनिधी यांच्या समवेत चर्चा करून, कारण हे पाणी आता पहिल्यांदाच आपल्याकडे येते, पहिल्यांदा येत असल्यामुळं डिपार्टमेंटच्या काही अडचणी असतील, काही शेतकऱ्यांच्या अडचणी असतील किंवा ही योजना कशी आहे, या सगळ्या गोष्टी आज आपण समजून घेऊ. आणि या योजनेमध्ये आज या ठिकाणी उपस्थित अनिलदादा, सर्व उपस्थित मान्यवर, सर्वांची नावं न घेता या निमित्तानं मी दिलगिरी व्यक्त करतो. व्यासपीठावरचे सर्व मान्यवर, समोरही व्यासपीठावर बसलेले बरेचसे मान्यवर मला खाली दिसतात, शेतकरी आहेत, सर्व नागरिक आहेत. तर आजच्या या योजनेच्या बाबतीत आजपर्यंत मला सांगावंसं वाटतं की मंगळवेढा तालुका हा दुष्काळी तालुका आहे आणि ह्या दुष्काळी तालुक्यामध्ये, या तालुक्यामधून ज्यावेळेला बघत असताना आम्ही लहानपणापासून ऐकतच आलोय, म्हणजे मीच ऐकत आलोय लहानपणापासून. आता छपलो अण्णाची बी पिढी या निमित्तानं कुठे गेले छपलो अण्णा, कुठं बसले? एवढ्या मागं बसलाय, या पुढे इकडे. आज ही पिढी पुढे गेली, आता आमची पिढी बी चालली आहे. तर आतापर्यंत आपल्याला आश्वासनावर आश्वासनच मिळत होती, परंतु पाणी काय मिळत नव्हतं. परंतु या अडीच वर्षात तुमच्या सगळ्याच्या आशीर्वादानं आज अडीच वर्षात आपला लोकप्रतिनिधी म्हणून काम करण्याची मला संधी मिळाली. या संधीमध्ये मी मला नक्कीच आहे माहीत आहे की आजपर्यंत जेवढा निधी आणला नाही, जेवढी कामं आणली नाही, तेवढा निधी खेचून आणण्याचं काम या पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघामध्ये आणण्याचं काम मी अहोरात्र त्या निमित्ताने मी करतोय. परंतु एवढी कामं आणून सुद्धा आपला विकास झाला का, हा जर प्रश्न निर्माण होत असेल तर पहिलं माझाच उत्तर आहे की नाही. आमचा बॅकलॉग अजून बराचसा पाठीमाग आहे. या मतदारसंघाचा असेल, आमच्या तालुक्याचा असेल, हा बॅकलॉग बराचसा माग आहे. पाण्याचे प्रश्न आहेत, रस्त्याचे प्रश्न आहेत, विजेचे प्रश्न आहेत. आपण त्याच्या भोवतीच आजपर्यंत आता गुंड गुंडाळत बसलोय. आणि या निमित्तानं मलाही इथल्या लोक या भागातील असतील किंवा आपल्या तालुक्यातील असतील त्या लोकप्रतिनिधींनाही मला विनंती करायची आहे की आजपर्यंत पाण्याचं मी सांगितलं, ज्या वेळेला लोकप्रतिनिधी म्हणून मी पहिल्यांदा आलो तर त्यावेळेला पहिल्यांदाच मी भीष्म प्रतिज्ञा केली होती की आम्ही दुष्काळात जरी जन्मलो असलो तरी दुष्काळात मरणार नाही. ही भीष्म प्रतिज्ञा घेऊनच या निमित्तानं आपण काम करतोय. आणि आपल्या भागातील पाणी आज म्हैसाळ योजना असेल, चोवीसगावची उपसा सिंचन असेल, नदीकाठचे विषय आहेत, मान नदीच्या काठचे विषय आहेत. मान नदीमध्ये तर आजपर्यंत ज्या वेळेला आजपर्यंतचा इतिहास आहे की टेंभूचं पाणी आपल्या तालुक्यामध्ये कधीच आलं नव्हतं, परंतु पहिल्यांदा आणण्याचं काम मी या निमित्तानं केलं. या निमित्तानं सांगावंसं वाटतं, भीमा नदीच्या काठचे प्रश्न वेगळे आहेत, असे अनेक प्रश्न पाण्याच्या बाबतीत आज या निमित्तानं भेडसावतात. आणि सगळ्यात मंगळवेढा तालुक्यातला आपला जो दक्षिण भाग आहे त्या दक्षिण भागात मोठ्या प्रमाणात या निमित्तानं दुष्काळ होतोय. तर या दुष्काळाच्या सावटाखाली आज म्हैसाळची योजना आपण बघतोय की अधिकाऱ्यांनी, पवार साहेब या निमित्तानं आहेत, त्यांचे सर्व अधिकारी आहेत. तर या योजनेच्या कृष्णा कोयना उपसा सिंचन प्रकल्पाचा या आठ हजार दोनशे बहात्तर कोटी किमतीचा प्रस्तावित पाचवा सुधारित प्रकल्प अहवाल राज्यस्तरीय तांत्रिक सल्लागार समितीने त्यांच्या शिफारशीने आज सादर झाला आणि या प्रस्तावास मंत्रिमंडळ बैठकीत आठ हजार दोनशे बहात्तर कोटी खर्चाच्या पाचवा, आपण पाचव्या टप्प्यात आहे, तर पाचव्या टप्प्यात सुधारित प्रकल्प अहवाल शासन निर्णय क्रमांक दोन हजार बावीसचा अन्वये प्रशासकीय मान्यता झाली आणि या अहवालानुसार सांगली जिल्ह्यातील पलूस, कडेगाव, खानापूर, तासगाव, मिरज, जत, कवठेमहांकाळ आणि सोलापूर जिल्ह्यामधील सांगोला आणि मंगळवेढा या दोन तालुक्यातील जवळजवळ एक लाख पस्तीस हजार सहाशे सत्तावीस हेक्टर क्षेत्र सिंचनाखाली आणण्याचं या निमित्तानं केलं. आणि या कृष्णा कोयना कृष्णा कोयना उपसा सिंचन प्रकल्पाचा सन दोन हजार नऊ दहा मध्ये केंद्र शासनाच्या वेगवर्धित सिंचन लाभ कार्यक्रमांतर्गत म्हणजे ए I B P मध्ये याचा समावेश झाला आणि या स्थितीत I B P अंतर्गत प्रकल्पाचा समावेश करून केंद्रा केंद्र शासनाची त्यावेळेला कृषी प्रधानमंत्री कृषी सिंचाई योजनेत म्हणजे पी एम के एस वाय त्या योजनेमध्ये याचा समावेश झाला आणि त्या योजनेला तिथून प्रारंभ झाला. आज आपण बघतोय बरीचशी टिप्पणी दिलेली आहे. मला या निमित्तानं अधिकाऱ्यांनाही सांगायचं आहे की तुम्ही आता प्रेझेंटेशन करणार, आता एवढ्या जरा मोठी स्क्रीन तर घ्यायला पाहिजे होती. आता ह्या स्क्रीनवर तुम्ही दाखवणार, एवढ्या लोकांना दिसणार, इकडच्या लोकांनाही दिसणार नाही. तर तुम्ही प्रेझेंटेशन करताना थोडंसं माईकवर सांगा. शिवाय इथल्या शेतकऱ्याच्या अडचणी आज आपण बघतोय की प्रत्येकाला म्हणजे वरच्याला पाणी मिळतंय आणि मधल्याला शेवटच्याला पाणी मिळत नाही. आज परिस्थिती अशी आहे की उमदी भागात पाणी त्या निमित्तानं तुमचं जातं, परंतु इकडे येत नाही. तुमच्या टेक्निकली अडचणी, तुमचा स्टाफ नाही हे आम्हाला बी कळतंय, परंतु या सगळ्या गोष्टीचं नियोजन झालं पाहिजे. आज पहिल्यांदा जरी पाणी येत असेल तर शेतकरी असतील, आज तुम्ही प्रत्येक वेळेला म्हणताय पाण्याची मागणी नाही, परंतु पाण्याची मागणी सुद्धा आम्ही त्या त्या वेळेला नक्की शंभर टक्के करू. करायचे ना पाण्याची मागणी, त्याचे पैसे त्याचे पैसे जेवढे असतील तेवढे तुम्ही सांगा, आम्ही त्या त्यावेळेला भरू, मागणी करू, परंतु पाणी शेवटच्या शेतकऱ्यापर्यंत त्या निमित्तानं पोचलं पाहिजे आणि पाणी कसं पोचल या पद्धतीनं सुद्धा आज आपलं ठरलं पाहिजे. आणि त्या पद्धतीच्या तुम्ही उपाययोजना असतील त्या निमित्तानं असतील. आमचं जवळजवळ या योजनेमध्ये मंगळवेढा तालुक्याला मला वाटतं एक एक पॉईंट सत्तावीस टी एम सी पाणी मंगळवेढ्याला येतंय, मंगळवेढा तालुक्याच्या वाट्याला येतंय, परंतु हे पाणी आम्हाला तेवढं मिळतंय का हाही मोठा प्रश्न आहे. आज जवळजवळ पाच टप्प्यातून पाणी येतंय, पाच टप्प्यामध्ये जर बघितलं तर अनेक पंप आहेत त्यामध्ये. तर आता मी सकाळी आमच्या ह्यांना खासदार काकांना, संजय काकांनाही फोन लावला, ती म्हणले मी पंप हाऊस सगळे बघत चाललोय, कारण पाण्याचं प्रेशर खालीपर्यंत येत नाही, पंप बंद पडले. आता हे टेक्निकली कुणाच्याच हातातल्या अडचणी नाही, तुम्ही त्या अडचणी या निमित्तानं सांगा कुठल्या वेळेला काय झालंय, परंतु शेतकऱ्यांना सगळ्यांना पाणी मिळालं पाहिजे. या योजनेमध्ये किती क्षेत्र कुठल्या गावाला भिजणार आहे किंवा अजून हे क्षेत्र कशा पद्धतीनं वाढवता येईल ह्याही उपाययोजना सांगा. आज या योजनेमध्ये कुठलेही फिडिंग नाही आहे, म्हणजे माझ्या माहितीनुसार तुम्ही दिलेल्या टिपणीत सुद्धा त्याचे फिडिंग नाही आहेत. म्हणजे जे तलाव आहेत, जे मोठमोठे तलाव आहेत, जवळजवळ पाच सात तलाव आहेत, शिरनांदगीचं असेल, पळोपवाडीचं असेल किंवा लवंगीचं असेल, मारोळीचं असेल, तर हे मोठे तलाव सुद्धा खालचे तलाव ह्यामध्ये फिडिंग नाहीत, तर हेही फिडिंग आपण केले पाहिजेत. ह्याच्याही उपाययोजना सांगा. तुम्हाला जे जे काय पाहिजे त्या निमित्तानं आता राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आहेत आणि राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आहेत, हे खातं देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्याकडे आहे. त्यामुळं इथल्या कुठल्याही गोष्टीला, कुठल्याही निधीला आपल्याला कमतरता पडणार नाही. आणि तुम्ही फक्त सुचवत राहा आम्हाला पाणी, कारण आज आमची प्रतीक्षा, पाण्याची प्रतीक्षा आज आम्ही बघतोय. पाणी बघितल्यावर आम्हाला सैराभैरा झाल्यासारखं वाटतंय, अशी परिस्थिती आमच्या लोकांची, आमच्या शेतकऱ्यांची आहे. परंतु ही तळमळ, कारण आजपर्यंत आम्हाला आश्वासन दिलेले, आश्वासनाशिवाय आतापर्यंत पाणी न मिळता प्रत्येक निवडणुका आल्या, निवडणुका आल्यावर आम्ही बहिष्कार करायचा, परत त्या निमित्तानं परत यायचं, परत सांगायचं, म्हणजे हे आतापर्यंत या सगळ्या गोष्टी झाल्या. आमची तळमळ ही या आज संपत चालली आहे. आज चोवीस गावची उपसा सिंचन योजना सुद्धा शेवटच्या टप्प्यात येऊन ठेपलेली आहे आणि म्हैसाळचं पाणी या निमित्तानं आलेलं आहे, त्याचं योग्य वाटप झालं पाहिजे. जर पाणी कमी पडत असेल तर त्याची तरतूद कशी वाढवून घ्यायची याही निमित्तानं आपण त्याच्यावर अभ्यास करू आणि पाण्याची तरतूद सुद्धा वाढवून घेऊ. आणि जेवढं जास्तीत जास्त क्षेत्र आमच्या तालुक्याला येतंय ते कशा पद्धतीने येईल याकडे आपण लक्ष दिलं पाहिजे. आता ही तुमचे अधिकारी तर कायमचे आहेत का कसेच आहेत?
नाहीतरी पहिले अधिकारी तिकडं निम्म म्हणजे पंच्याहत्तर टक्के सोडणार ना आमच्याला पंचवीस टक्के सोडणार, हे असं व्हायला नको. तर या योजनेत आता तुम्ही जी बोलताय किंवा आमच्या लोकांच्यातल्या ज्या काय अडचणी आहेत त्या अडचणी या सगळ्यातून मार्ग आपण या निमित्तानं काढू. ज्यांची ज्यांच्या काय अडचणी असतील त्यांनी लेखी निवेदनाद्वारे कोणतरी एक जण सरपंच कोणी कोणतरी एक दोघ जण लेखी निवेदन घ्या, त्यामधले काही निवेदनाचा आपण विषयही करू आणि काही अडचणी अजून असतील तर त्याच्यावरती पहिल्यांदा तुम्ही प्रेझेंटेशन करा, म्हणजे काय काय दाखवणार आहे आणि ते तुम्ही सांगा, या योजनेच्या बाबतीत माहिती द्या. त्याच्यानंतर काही लोकांची चर्चा या निमित्तानं करू आणि ही मीटिंग संपवू. तुम्ही आता प्रेझेंटेशनला चालू करा.